सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, दिरासह पतीवर गुन्हा दाखल. करवीर तालुक्यातील आरेवाडी येथील सौ स्नेहल सागर आरडे वय पंचवीस, राहणार आरडेवाडी या विवाहितेने सासरच्या छळास कंटाळून गुरुवार दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास राहत असलेल्या घरात ग छतास ओढणीने गळा गळ्यास गळफास लावून घेतल्याने तिच्या नातेवाईकांनी गळफास सोडून उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारापूर्वी पावणे दोनच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत स्नेहल हिचे माहेर करवीर तालुक्यातील हसूर दुमाला असून तिचा विवाह आरडेवाडी येथील सागर नामदेव आरडे याच्याशी झाला होता. विवाहानंतर सागर हा पत्नी स्नेहल हिला कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी माहेरून पैसे आणण्यासाठी वारंवार त्रास देऊन मारहाण करीत असे. तर दीर उत्तम नामदेव आरडे हा घरच्या प्रॉपर्टीच्या वाटणीवरून वाद घालत शारीरिक व मानसिक त्रास देऊ लागल्याने या सर्वाला कंटाळून राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. याची फिर्याद नामदेव बापू झांजगे वय पंचावन्न राहणार हसूर दुमाला यांनी करवीर पोलीस ठाण्यात दिली. करवीर पोलिसांनी पती सागर आरडे व दीर उत्तम आरडे या दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्नेहल हिच्या आत्महत्या केल्याची माहिती समजताच तिच्या नातेवाईकांनी सी पी आर आवारात मोठी गर्दी केली होती. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी सी पी आर रुग्णालयात येऊन मयताची माहिती घेतली.